नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मुंबईमध्ये तसं बघायला गेलं तर आपला वडापाव जास्त फेमस आहे, त्याच्यानंतर पाणीपुरी आणि त्याच्यानंतर एक पदार्थ जास्त फेमस आहे, त्याचं नाव ऐकताच तोंडाला नक्की पाणी सुटतं. पाणीपुरीचा भाऊ समजू शकता त्याला तुम्ही, रगडा पेटीस. आता रगडा पेटीस बोललं की सर्वात महत्त्वाचं रगडा असतो आणि त्याच्याबरोबरच्या चटण्या. चटण्याची रेसिपी मी तुम्हाला अशी दाखवणार आहे हुबेहूब street food सारखी, म्हणजे मुंबईच्या रस्त्यावर चटणी कशी बनवतात, त्याच्यामध्ये कोणता असा इंग्रेडियंट वापरतात की चटणीची चव घरी येत नाही. रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि माझं सुद्धा आत्मविश्वास भरपूर वाढेल. इथे मी पाव किलो वटाणे घेतलेले आहेत. आता वटाणे आणल्या आणल्या बाजारामधून अगोदर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवायचं का, ह्याला केमिकल लागलेलं असतं किंवा काही वटाणे कलरफुल असतात, म्हणजे कलर लावलेलं असतं, म्हणून त्याला चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगोदर त्याला निवडून घ्या, ह्याच्यामध्येही लहान लहान बारीक खडे असतात, मग त्याला स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. वटाण्याला चांगल्या प्रकारे धुवून घेतलेला आहे. आता वटाणे बुडतील इतकं आपल्याला पाणी भरायचं आहे आणि वटाणे जास्त प्रमाणामध्ये कडक असतात, म्हणून ह्याला भिजत ठेवणं फारच महत्त्वाचं आहे. दहा ते बारा तास ह्याला भिजत ठेवायचं किंवा एक दिवस आधी याची तयारी करायची. रात्री झोपताना वटाणे भिजत ठेवायचे आहेत. वटाण्यांना रात्रभर मी भिजवून घेतलेलं आहे. वटाणे दुपटीने फुगले आहेत पण नरम नाही झालेले आहेत, कडकपणा आहे त्याच्यामध्ये. तर अगोदर आपल्याला ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. आता हे वटाणे आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायचे आहेत. आपल्याला यांना कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. कुकरमध्ये शिजवल्यावर झटपट शिजतात. आता वटाणे बुडतील इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे जवळपास पाणी वरती एक इंचापर्यंत किंवा अर्धा इंचापर्यंत यायला पाहिजे. पाहू शकता इतकं पाणी मी जास्त टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला रंग येण्यासाठी पाव चमचा हळद वापरायची आहे आणि आता झाकण लावायचं आहे. गॅस मध्यम करून तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरला. तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये वटाणे शिजवून घेत असाल तर दहा ते पंधरा मिनिटं गॅसला मध्यम आचेवर करून शिजवून घ्यायचं आहे. आता इथे पेटीस बनवण्यासाठी इथे मी सहा उकडलेले बटाटे घेतलेले आहे आणि ह्याचं प्रमाण आहे पाव किलो. पाव किलो वाटाण्यांसाठी पाव किलो बटाटे घेतलेले आहे आणि ह्या बटाट्यांना आपल्याला बारीक छिद्राच्या किसणीने किसून घ्यायचं आहे. हाताने मॅश करू नका, शक्य असेल तर किसणीनेच किसून घ्यायचं आहे. हाताने मॅश केलं की त्याच्यामध्ये गाठी असतात, म्हणून त्याला एकदम बारीक छिद्राच्या किसणीने किसून घ्या. तर मंडळी, पेटीसाठी सर्व बटाटे किसून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरूया. सर्वात प्रथम इथे मी पाव ते अर्धा चमचा हळद वापरत आहे रंग चांगला येण्यासाठी. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आणि पेटीसची चव बाहेरच्या पेटीससारखी एकदम खमंग आणि चांगली येण्यासाठी पाव चमचा काळं मीठ वापरायचं आहे. काळं मीठ वापराच तेव्हाच पेटीसला एकदम मस्त चव येणार. इथे मी ठेचा बनवून घेतलेला आहे. ठेच्यासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, एक लहान तुकडा आल्याचा वापरायचा आहे. आलं, लसूण आणि मिरचीला वाटून ह्याचा ठेचा इतका बारीक करून घेतलेला आहे. शक्य असेल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. अर्धा लिंबाचा रस असं पिळून टाकायचा आहे. आता ह्या मिश्रणाला म्हणजेच की ह्या बटाट्याला बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला दोन चमचे किंवा तीन चमचे कॉर्नफ्लॉवर वापरायचं आहे, म्हणजेच की मक्याचं पीठ. तुम्ही वाटलंच तर पोह्याला थोडंसं भाजून पोह्याचं पीठ सुद्धा वापरू शकता. आता याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. ही पेटीसची रेसिपी तुम्ही एकदा बनवून पहा, हुबेहूब मार्केटच्या पेटीसची चव येणार. म्हणजे जितकेही मसाले वापरलेले आहेत तितके मसाले ह्याला लागतातच, तरच ह्या पेटीसला खमंग चव येणार. एकही मसाला कमी जास्त करू नका. फक्त तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार बनवत असाल, म्हणजे पाव किलोपेक्षा जास्त प्रमाणामध्ये तुम्ही बटाटे घेतलात तर मसाल्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. आता तुम्ही पोह्या जागी किंवा कॉर्नफ्लॉवर जागी ब्रेड क्रम्स वापरला तरी चालेल. फक्त पेटीसला कुरकुरीतपणा यायला पाहिजे आणि बाइंडिंग चांगली यायला पाहिजे. हे बटाट्याचं स्टफिंग आपल्याला जास्त सैल सुद्धा नाही बनवायचं आहे आणि जास्त घट्ट सुद्धा बनवायचं नाही, मध्यम टाईपमध्ये बनवायचं आहे. आता ह्या स्टफिंगमधील थोडंसं लिंबूच्या आकाराचं स्टफिंग आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्याच्या अगोदर गोल गोल वडे बनवून घ्यायचे आहेत. बटाटा हाताला जास्त चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे. असं चपट केले की हे झाले पेटीस. असे संपूर्ण पेटीस अगोदर आपण तयार करून घेऊ. जितक्या आकाराचे तुम्हाला पाहिजे तितक्या आकाराचे तुम्ही लहान मोठे पेटीस तुम्ही बनवून घेऊ शकता, पण जास्त जाड ठेवू नका बरं का, थोडेसे चपटे ठेवायचे आहेत, म्हणजेच की थोडीशी रुंदी याची पातळच ठेवायची आहे. आता पेटीसला आपल्याला फक्त अर्धा ते एक चमचा तेलामध्येच भाजून घ्यायचा आहे. आता पॅन गरम झालं की ह्याच्यामध्ये जितकं बसतं तितके पेटीस ठेवायचे आहेत. चार, पाच, तीन, दोन. तुम्ही वाटलंच तर लोखंडी तव्यावर सुद्धा ह्याला भाजून घेऊ शकता. फक्त लोखंडी तव्याला तेलाने ग्रीस करा, मग त्याला भाजून घ्या. एका बाजूने खरपूस रंग येईपर्यंत, कुरकुरीतपणा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटापर्यंत हे पेटीस उलटून घ्यायचे आहे. हळूवारपणे उलटून घ्या बरं का. पाहू शकता मस्त असा लाल रंग आलेला आहे आणि कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. मस्त असं अर्धा ते एक चमचा तेलामध्ये दोन्ही बाजूने भाजून घेतल्यावर मस्त असा रंग आलेला आहे आणि कुरकुरीतपणा सुद्धा आलेला आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण पेटीस मी भाजून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. आता रगडा पेटीसमध्ये जितकं रगडा महत्त्वाचा आहे तितकं चटणी सुद्धा महत्त्वाची आहे. अगदी मुंबईच्या स्टॉलवर चटणी कशी बनते हिरवी, तशीच हुबेहूब मी तुम्हाला आज घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. ह्या पद्धतीची एकदा तुम्ही चटणी बनवा, बाहेरच्या रगडा पेटीसची चव घरी सुद्धा येणार. सर्वप्रथम मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला सात ते आठ मिरच्या घ्यायच्या आहेत, असं तुकडे करून घ्या आणि सोबतच दोन तीन लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं. अगोदर ह्याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. अगोदर आपल्याला असं मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पुदिना वापरायचा आहे. पुदिना वापरल्याशिवाय चव येणार नाही बरं का. थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे आणि चटणीला बाइंडिंग चांगली येण्यासाठी तीन चमचे फुटाणे म्हणजेच की डाळवं. फुटाणे नसतील तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे तीन चमचे वापरू शकता. तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे एक चमचा आपल्याला दही वापरायचे आहे किंवा अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल.
चिमूटभर आपल्याला इथे काळं मीठ वापरायचं आहे, चव चांगली येते आणि सोबतच चवीनुसार मीठ. आता महत्त्वाचा एक जिन्नस वापरायचा आहे, तो जिन्नस टाकला की बाहेरची चव घरी सुद्धा येणार. अर्धा ते पाव चमचा आपल्याला सुंठ पावडर वापरायची आहे. सुंठ पावडर तुमच्याकडे नसेल तरी चालेल, पण सुंठ पावडर वापरल्याने हुबेहूब street food सारखी चव येते. आता गरजेनुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं, तुम्हाला चटणी कशी खायला आवडते त्यानुसार पाणी वापरायचं आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम टाईपमध्ये ही चटणी तयार केलेली आहे आणि इतका खमंग वास येत आहे, माझ्या तर तोंडाला आत्तापासूनच पाणी सुटलेलं आहे आणि नक्की सांगतो तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल. आता ह्या चटणीला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. आता रगडा पेटीची ही दुसरी चटणी, चटपटीत चटणी बनवण्यासाठी इथे आपल्याला पन्नास ग्राम चिंच हवी आणि चिंचला आपल्याला चांगल्या प्रकारे साफ करून घ्यायचं आहे. ह्याच्या जे शिरा आहेत ना त्या शिरा काढून घ्यायच्या आहे, मध्ये बिया असतील त्या सुद्धा काढून घ्यायच्या आहे. चिंचला चांगल्या प्रकारे साफ केलं की ह्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. ह्याला माती चिटकलेली असते ती निघून जायला पाहिजे, म्हणून चांगल्या प्रकारे ह्याला एकदा धुवून घ्यायचं आहे. आता धुवून घेतलेली चिंच या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. चिंचला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि पन्नास ग्राम चिंचासाठी आपल्याला इथे शंभर ग्राम सेंद्रिय गूळ वापरायचा आहे किंवा कोणतेही गूळ तुम्ही वापरू शकता. काळं गूळ वापरलं तरी चालेल, पण काळ्या गुळाने रंग चांगला येणार नाही म्हणून पिवळं गूळ वापरा आणि गुळाला किसून घ्या किंवा बारीक तुकडे करून घ्या आणि एक कप पाणी वापरायचं आहे. आता याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये चिंच शिजवून घेत असाल तर त्याला एक शिट्टी लावून घेतलं तरी चालेल. असं चिंचला आपल्याला पाच मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे नरम व्हायला पाहिजे आणि गूळ ही संपूर्ण वितळून जायला पाहिजे, त्यापेक्षा जास्त ह्याला शिजवून घेऊ नका बरं का. आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. चिंचेचं पाणी थोडंसं थंड झालं की ह्याला मॅशरने चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. पूर्ण गर ह्याचं मॅश व्हायला पाहिजे किंवा ह्याला मिक्सरने फिरवून घेतलं तरी चालेल, पण ह्याला चांगल्या प्रकारे थंड करून घ्या, मिक्सरने फिरवून घ्यायचं असेल तर. चिंचेचं पाणी मॅश करून झालं की ह्याला गाळून सुद्धा घ्यायचं आहे. गॅसवर आपल्याला एखादी कढाई किंवा पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला असं गाळणीने मस्तपैकी गाळून घ्यायचं आहे. असं मॅश करून करून चोथा राहायला पाहिजे आणि पाणी पूर्ण वेगळं व्हायला पाहिजे. संपूर्ण चोथा बाजूला काढून टाका चांगल्या प्रकारे ह्याला गाळून घेतल्यावर. आता ह्या आंबट गोड पाण्याला आणखीन चविष्ट बनवण्यासाठी इथे आपल्याला काही फ्लेवरफुल मसाले पाहिजेत. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे पाव चमचा काळं मीठ घेत आहे आणि चवीनुसार रेग्युलर मीठ आणि सोबतच ह्याच्यामध्ये आणखीन एक साहित्य वापरायचं आहे जे हिरव्या चटणीमध्ये आपण वापरलेलं आहे, ते म्हणजे आहे अर्धा ते पाव चमचा सुंठ पावडर, एक चमचा जिऱ्याची पावडर आणि एक चमचा रंग चांगला येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट. आता चांगल्या प्रकारे चमचा चालवून ढवळून घ्या आणि गॅसला एकदम मंद ठेवा किंवा मध्यम आचेवर ठेवा, फास्ट ठेवू नका. ह्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे या पाण्याला आणि मस्तपैकी घट्टपणा येईपर्यंत चमचा चालवतच राहायचा आहे. अजिबात ह्याच्यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही किंवा तुम्हाला आणखीन थोडंसं पाणी वाढवायचं असेल तर वाढवू शकता.
दोन ते अडीच मिनिटांनंतर आपण पाहू शकता मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे आणि ह्या चटणीला घट्टपणा सुद्धा आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे कारण की चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. घट्टपणा आल्यावर गॅस बंद करायचा आहे. जास्त ह्याला शिजवत बसाल तर ही जास्त घट्ट होणार, कारण की थंड झाल्यावर ही घट्ट होणारच आहे. आता चटणीला एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि फटाफट पुढच्या तयारीला लागू. कुकर चांगल्या प्रकारे थंड झालेला आहे. शिट्टीतली संपूर्ण हवा निघून गेली की कुकर काढायचा आहे, म्हणजेच की कुकरचं ढाकण. आणि पाहू शकता मंडळी, मस्तपैकी वटाणे नरम झालेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कप दीड कप ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे, कारण की पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे वटाण्याने. असं एक दीड कप पाणी वापरलं की गॅसला मध्यम आचेवर करायचं आहे आणि हलकसं मॅश करून घ्यायचं आहे. तसं तर मॅश करायची गरज नाही, पण थोडंसं जाडसर असं मॅश करून झाले की एकदम हुबेहूब स्टॉलवरच्या रगडा पेटीसारखं स्ट्रक्चर येणार. असं मॅश करून झालं की एक उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर आपण पाहू शकता हलकीशी उकळी आलेली आहे. आता याच्यावर आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे आणि एकदा ढवळून घ्यायचं आहे. पाहिलं ना मंडळी, झटपट रगड्याची रेसिपी तयार झालेली आहे. चला तर मंडळी, गॅस बंद करूया आणि फटाफट मी तुम्हाला आता सर्विंग प्लेटमध्ये गार्निशिंग करून दाखवतो.
रगडा पेटीस बाहेर खाल्ली तर पोटही भरत नाही आणि मन सुद्धा भरत नाही, शिवाय पैसे सुद्धा जास्त जातात. तर ह्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी एकदम सोपी रेसिपी आहे आणि पैसे सुद्धा जास्त खर्च होणार नाही आणि पोटही भरेल आणि मन सुद्धा भरेल. असा रगडा काढून घेतलं, असं पेटीस ठेवायचं आहे. बघता क्षणी तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. आता गार्निशिंगसाठी असं बारीक शेव घ्यायचे आहेत आणि असे खाऱ्या बुंद्या घ्यायच्या आहेत. आता बनवलेली चटणी अशी वर सर्व करायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि ह्या चटणीमध्ये तुम्ही खाऱ्या बुंद्या आणि हे शेव सुद्धा वापरू शकता, चव चांगली येते. आणि ही आंबट गोड चटपटीत चटणी, आ हा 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 मंडळी, काय सांगू तुम्हाला, कधी एकदा खातो असं झालेलं आहे. एकदा माझी रेसिपी ही ट्राय करा आणि नक्की मला कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. फक्त अर्धा चमचा तेलामध्ये संपूर्ण रगडा पेटीस तयार झालेला आहे. असं मस्त वरून बारीक शेव पसरून घ्यायचे आहेत आणि ह्या खाऱ्या बुंद्या, आणि वाटलंच तर ह्याच्यावरती तुम्ही डाळिंबाचे दाणे पसरून घेतलं तरी चालेल, ऑप्शनल आहे पूर्णपणे. तुम्ही तुमच्या पद्धतीने ही प्लेट गार्निशिंग करून घेऊ शकता. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.